नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 22 मे 2025. आज महाराष्ट्रामध्ये पावसाची स्थिती कशी असणार आहे याबद्दल सविस्तर अशी माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. शेतकरी बांधवांना पुढील काही तासांमध्ये महाराष्ट्रात चक्रीवादळ येण्याची शक्यता वर्तवली आहे. महाराष्ट्र आणि गोवामध्ये चक्रीवादळाची स्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळं पुढील काही तासामध्ये महाराष्ट्रामध्ये अवकाळी पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. शेतकरी मित्रांनो, पुढील काही तासांमध्ये महाराष्ट्रात अवकाळी वाऱ्याची स्थिती निर्माण होणार असून अवकाळी पाऊस येण्याची शक्यता देखील वर्तवण्यात आलेली आहे. तरीही सर्व शेतकऱ्यांनी वातावरण तयार झाल्यानंतर लगेचच आपलं घर जवळ करावे. विशेष म्हणजे कोणत्याही शेतकऱ्यांनी आपापली जनावरं झाडाखाली बांधू नयेत, कारण महाराष्ट्रामध्ये व गोव्यामध्ये अवकाळी चक्रीवादळ वर्तवण्यात आलेलं असून अवकाळी पावसाचा इशारा देखील देण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांसाठी काही विशेष सूचना देखील देण्यात आलेल्या आहेत. जसं की पुढील काही तासात चक्रीवादळ वर्तवण्यात आलेले असून सर्व शेतकऱ्यांनी आपापली जनावरं योग्य पद्धतीनं काळजी घ्यावी. जसे की जनावरं झाडाखाली बांधू नये, कारण अवकाळी पावसामध्ये झाडावर जास्त प्रमाणामध्ये वीज पडण्याची शक्यता असते. जर अचानकपणे वातावरणात बदल झाला तर नवीन व्हिडिओच्या माध्यमातून नवीन अपडेट दिला जाईल. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व माहिती आवडली असेल तर तुमच्या इतर शेतकरी मित्रांना शेअर नक्की करा. धन्यवाद.